Painganga Multistate Cooperative Credit Society Limited नांदेडचे चेअरमन तथा जिल्हाध्यक्ष निधी फेडरेशन माननीय डॉक्टर कमल किशोर नानारावजी तावडे यांचे बंधू माननीय बाळासाहेब उर्फ देवानंद नानारावजी तावडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कृष्ण मंदिर निवघा बाजार येथे भव्य सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये मोफत रक्तदान शिबिर, मोफत नेत्र तपासणी व चष्मा वाटप, मोफत मोतीबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत पार पडले. तसेच दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवघा येथे विशेष मोफत मोतीबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा निवघा व तळणी परिसरातील सर्व गरजू नागरिकांनी लाभ घेतला आहे.
यांनी जे आयोजित केले कार्यक्रम, शिबिर उपक्रम, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
आज या निवघा नगरीमध्ये देवानंद नानारावजी तावडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे छोटे बंधू डॉक्टर कमल किशोर नानारावजी तावडे यांनी आज नेत्ररोग तपासणी तसेच रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. खरं पाहिलं तर समाजाला ज्या ठिकाणी आपण काहीतरी देणं लागतो, समाजाची आपलं काहीतरी देणं लागल्यामुळं त्या ठिकाणी समाजसेवा घडावी या उद्देशानं डॉक्टर कमल किशोर नानारावजी तावडे, पैनगंगा अर्बन चेअरमन तथा निधी कॉर्पोरेशन फेडरेशनचे अध्यक्ष यांनी हा जो गोर गरीबाला या ठिकाणी ज्याला नेत्र नाही त्याला नेत्र देण्याचं काम त्या ठिकाणी माननीय कमल किशोर तावडे यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांचे आपले मोठे बंधू श्री देवानंद नानाराव तावडे यांचा वाढदिवसाचं औचित्य साधून त्या ठिकाणी हे शिबिर आयोजित केलं आहे. हे शिबिरामध्ये हजारो लोक ज्या ठिकाणी दीन दुबळे आहेत, गरीब आहेत, ज्यांचा ज्या ठिकाणी मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन त्या ठिकाणी स्वतः खर्च करू शकत नाही, अशा गोरगरिबाची सेवा ज्या ठिकाणी घडावी या उद्देशाने हे शिबिराचं आयोजन केलं. ते अतिशय सुंदर आहे. ज्या ठिकाणी लोकांना डोळे नसतील तर डोळे येतील, त्या ठिकाणी मोफत चष्मे वाटप या त्या ठिकाणी पुन्हा होणार आहे. ज्यांना एखाद्या डोळ्याचं मोतीबिंबूचं ऑपरेशन असेल तेही विनामूल्य डॉक्टर कमल किशोरजी तावडे चेअरमन या ठिकाणी आपल्याला करून देणार आहे. ज्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा एक रुपया ही शुल्क आपल्याला लागणार नाही. तरी या ज्या गोरगरिबांची सेवा ज्या ठिकाणी करतात त्यांना या सर्वांचा त्या ठिकाणी आशीर्वाद लाभो, त्यांच्या हातून असेच मोठे मोठे कार्यक्रम घडत राहो ही ईश्वराच्या चरणी त्या ठिकाणी मी प्रार्थना करतो आणि दोन शब्द थांबवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की तुमच्या गावामध्ये, तुमच्या स्वतःच्या गावामध्ये एवढा चांगला उपक्रम ठेवलेला आहे, शिबिरचा कार्यक्रम आहे, तर या शिबिरच्या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
आनंद वाटते आम्हाला.
आनंद वाटतंय. मग तुमची डोळे तपासणी झालेली आहे का?
हो, झाली झाली.
छान वाटलं तुम्हाला?
छान वाटलं.
मग अं, बाळासाहेब नानारावजी तावडे साय- सर यांच्याबद्दल तुम्ही काय सांगू सांगू इच्छिता? ते व्यक्ती कशी आहेत असं?
चांगली आहेत, चांगली आहेत.
चांगले.
एकदम छान वाटला. जनसेवेचा कार्यक्रम हा अतिशय चांगला आहे, उत्तम आहे.
तुमचे डोळे तपासणी झाली का?
हो, डोळे तपासणी झाले. डोळे डोळे तपासणी झाले, कोणतीही तक्रार नाही, काही नाही, काही.
आमच्या इथले चेअरमन कमल किशोर नानाराव तावडे हे आम्ही त्यांचे आमचे पुतणेच आहेत. आम्ही चांगले कार्य करायले ते. सर्व बँका आहेत, शेंबाळ पिंपरीला पण बँका आहेत आणि त्यांच्या तीस शाखा आहेत.
बोलता काय? नमस्कार. तुमच्या गावामध्ये एवढा मोठा उपक्रम होत आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
चांगला आहे ताई.
तुमची डोळे तपासणी झालेली आहे का?
नाही झाली.
नाही झाली? तपासून घ्या ना मग.
हो, घ्या ना.
चांगला झाला.
चांगला झाला?
चांगला झाला, डोळे तपासणी चांगली झाली, चांगलं सगळं व्यवस्था झाली.
तुमची डोळे तपासणी झाली मग आताच?
हो, झाली तपासणी.
आणि डोळे तपासणी तुमच्याकडून काय काय घेतलं, कागदपत्र वगैरे?
काहीच घेतलं नाही.
काहीच घेतलं नाही?
काहीच नाही घेतलं. नाव नोंद केली आणि बस, नंबर घेऊन काहीच केलं.
मग तुम्ही बाळासाहेब अं, नानारावजी तावडे साहेब यांच्याबद्दल तुम्ही काय बोलू इच्छिता?
चांगले आता.
चांगले आहेत ते व्यक्ती?
चांगले आता, चांगले आता. त्यांना सगळ्यासाठी चांगलं केलं.
तुमचे डोळे तपासणारे, मग ते कसं तपासणी केली, तुम्हाला व्यवस्थित छान वाटलं का?
हो, आम्हाला छान वाटलं.
आणि इथे तुम्हाला तुमच्याकडून काय कागदपत्र घेतलं का, तसंच तुमची तपासणी केली गेली?
अं, हे आधार कार्ड घेतलं ना.
अजून काहीच नाही घेतलं का?
नाही.
बरं मग बाळा
आधार कार्ड, फोन नंबर घेतला.
बरं मग बाळासाहेब नानारावजी तावडे हे व्यक्ती तुम्हाला कसे वाटतात?
आम्हाला चांगले वाटते.
या अगोदर कधी शिबिर आयोजित वगैरे केलता का? पहिले पहिली वेळेस केलंय गावामध्ये?
अं, बाई, आधी येथं केलेलं मला माहित नाही बाई.
म्हणजे पहिली वेळेस तुम्ही आलो तिथे?
पहिल्या वेळेसच आलो मी.
तुमच्या गावामध्ये उपक्रम होत आहे, तो उपक्रम तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला छान वाटते. डॉक्टर कमल किशोर तावडे यांनी खूप उपक्रम उपक्रम चांगले व- व- ठेवण्याचा प्रयत्न केला. गरीब गरीब गोरगरिबांना खूप फायदा होत आहे आणि त्या आशेने ते आम्हाला भेटावं असे वाटतं. खूप चांगले गरिबाचे, अं, रोजमजूरदाराचे अं, डोळ्याचे ऑपरेशन करणं होत नाही, तर ते बिचाऱ्याचा खूप फायदा व्हायला आहे. आणि ती सो खर्चानं सो इथं अन्नदान पण ठेवलेलं आहे त्याने, त्याचे खूप खूप आम्ही आभारी आहोत.
डोळे तपासणी झाली का तुमची?
हो, माझी डोळे तपासणी झाली. अं, माझ्या शेजाऱ्याच्या एक काच का, का डोळ्यामध्ये काचबिंदूचा हे होता, त्याला तीस हजार रुपये खर्च येत होता. त्यांचे पण अं, त्याने सो मोफत केलं आणि त्यानं घरपोच आणून सोडलं. खरंच कमल किशोर तावडे साहेब खूप चांगलं काम करत आहेत. त्यांच्या मी अं, त्यांना मी धन्यवाद देतो.
ते व्यक्ती तुम्हाला कसे वाटतात?
आम्हाला आता वाटते की असा नेता असला तर खूप ग- गोरगरिबाचा फायदा होऊ शकतो आणि अं, खेड्यापाड्यातील म- रोज मजूरदार रोज मजूरदार त्यांना पण खूप सपोर्ट भेटतो आणि मोठ्या मोठ्या कार्यक्रमात त्यांचा थोडाफार हातभार राहते. कोणताही बी कार्यक्रम असो, सार्वजनिक कार्यक्रम असो, की ते भरपूर असं सरळ हाताने दान देतात.
पाटील तावडे यांच्या वाढदिवसानिमित्त हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आणि नेत्रदान नेत्र तपासणीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. या ठिकाणी गरजू व्यक्ती ज्यांना कुणाला आपलं पैसे देऊन वगैरे या ठिकाणी उपक्रम दूर पाटील तावडे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी छोटेखानी कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. नेत्रदान शिबिर आणि रक्तदान या कार्यक्रमाचा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. गरजू आणि गरीब गरजू गरजू आणि गरीब लोकांना या ठिकाणी पैसे न देता, कुठल्याही प्रकारचा एक रुपयाही न घेता फुकट कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे आणि त्या ठिकाणी सर्वांची अ, अल्प उपहाराची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी केलेली आहे. बाळू पाटलाला वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा आमच्या सर्व निवघा नगरीच्या जनतेकडून.
आमचे पैनगंगा मल्टीस्टेटचे आधारस्तंभ बाळू पाटील तावडे आणि श्री कमल किशोर तावडे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा. त्यांनी असेच उपक्रम साजरे करत राहावे, गरजवंतांना, गरजू लोकांना अशीच मदत करतावी आणि सामाजिक कार्यक्रम पार पाडावे, अशीच आमची देवाजवळ ईश्वर चरणी आमच्या बाळासाहेब तावडे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हो हा जो कार्यक्रम जो सादर केलेला आहे, हा कार्यक्रम ग- गरजवंतांना चा लाभ मिळावा हीच आमची अपेक्षा आहे आणि ईश्वरचरणी हीच प्रार्थना आहे की पुढे चालून सुद्धा असेच कार्यक्रम त्यांनी करत राहावे.
ते व्यक्ती तुम्हाला कसे वाटतात?
व्यक्ती गर एक शून्यातून विश्व निर्माण करणारा आणि गरजवंतांना वेळोवेळी समाजात काही कोणत्याही गोष्टीला ब- कमी न पडणारा असा एक व्यक्तिमत्व आहे त्यांचं. आणि आमच्या पैनगंगा मल्टीस्टेट चे खूप मोठे एक आधारस्तंभ आहेत. आम्हाला वेळोवेळी ते अं, मार्गदर्शन करतात. कधी आम्हाला कोणत्याही प्रकारची हे न करता त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आमच्या पैनगंगा मल्टीस्टेटचे आधारस्तंभ झालेले आहेत आणि आम्ही त्यांच्यासमोर कोणताही त्यांचा शब्द कधीच कमी पडू देणार नाही. अशी एक आम्ही व्यक्तित्व व्यक्तिमत्व चांगलं आहे आणि खूप काही चांगल्या गोष्टी त्यांच्याकडून शिकण्यासारख्या आहे. समाजासाठी करणं खूप ग- आवश्यक आहे ही गोष्ट आणि मराठा समाजासाठी तर खूप करणं आवश्यक गरज गरज आहे आणि मराठाच हा उपक्रम लाभ देऊ शकतो, तर ते सिद्ध करून दाखवलेलं आहे बाळू पाटलांनी. त्यांच्यात ते व्यक्तिमत्व आहे आणि आमचा नेता बाळू पाटीलच.
अं, तुमच्या गावामध्ये उपक्रम होत आहे, तर त्या उपक्रमाबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
हा माझ्या गावातला नाही, माझं गाव जवळच आहे, साप्तीचं ते तिथला आहे. आज सकाळी पैनगंगा अर्बन बँकेच्या वतीनं आम्ही सुद्धा साप्तीमधून हनुमंतरायाच्या संस्थान म्हणून जाहीर केलं आणि सांगलं की इथं हा जो पैनगंगा अर्बन बँकेने केलेला उपक्रम आहे अ- अतिशय स्तुती आहे, जेणेकरून सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी आता जाणं होत नाही. अशा वेळेस या पाऊणेसाच्या दिवसामध्ये हा जो कार्यक्रम राबविला त्याबद्दल मला बँकेच्या सर्व अधिकाऱ्यांचं आणि त्यांच्या संस्थापकांचं अभिनंदन करावं.
अं, त्या व्यक्ती तुम्हाला कसे वाटतात सर?
खरं तर सज्जन स्वभाव आहे, सर्वसामान्य माणसाला भेटावं, सर्वसामान्य माणसाला श्रीमंत करावं ही त्यांच्याकडनं भावना होते आणि अल्पशा बचतमध्ये आपल्या खात्यांची पंधरा दिवसाला महिन्याला जोपासाहून आपला पैसा कसा संग्रहित होईल हाही त्याच्या मागे हेतू त्यांचा सर्वसामान्य जनतेपर्यंत श्रीमंत व्हावा त्यांची भावना आहे.